चंद्रपुरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला कर्मवीर माननीय सा कन्नमवार यांचे नाव. बेलदार समाजाने मानले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार. चंद्रपूर येथे निर्माणाधीन असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयाला राज्याचे माजी मुख्यमंत्री कर्मवीर माननीय सा कन्नमवार यांचे नाव देण्यात आले आहे. या संदर्भात शासनाच्या वतीने परिपत्रक काढण्यात आले असून लोकभावना लक्षात घेता महाविद्यालयाला कर्मवीर माननीय सा कन्नमवार यांचे नाव दिल्याबद्दल बेलदार समाज संघटनेने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत. दरम्यान या महाविद्यालयाला माजी मुख्यमंत्री कर्मवीर माननीय सा कन्नमवार यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी समाज बांधवांच्या वतीने करण्यात आली होती. नुकत्याच पार पडलेल्या कर्मवीर माननीय सा कन्नमवार शतकोत्तर रौप्य महोत्सवात सदर मागणी पुन्हा एकदा करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या मा मागणीची दखल घेत शासकीय वै वैद्यकीय महाविद्यालयाला कर्मवीर माननीय सा कन्नमवार यांचे नाव देण्याचा निर्णय घेतला आहे. शासनाने प्रसिद्ध केलेल्या परिपत्रकानुसार शासकीय महाविद्यालय व रुग्णालय चंद्रपूर यांचे नामकरण कर्मवीर माननीय सा कन्नमवार शासकीय महाविद्यालय व रुग्णालय चंद्रपूर असे करण्यात आले आहे. या अनुषंगाने आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालय मुंबई यांना आवश्यक ती कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. राज्याचे दुसरे मुख्यमंत्री माननीय सा कन्नमवार हे मूलचे आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील मूलचेच. चंद्रपूर जिल्ह्यातील एकाच शहराने राज्याला दोन कर्तृत्ववान मुख्यमंत्री दिल्याची चर्चाही या कार्यक्रमात झाली होती. यावेळी फडणवीसांनी माननीय सा कन्नमवार यांचे मुख्यमंत्री असताना केलेल्या कार्याचे तोंड भरून कौतुक केले होते. आम्ही दोघी एका शहरातले आणि या शहराने दोन मुख्यमंत्री दिले याबाबत याबद्दल अभिमानही त्यांनी व्यक्त केला होता. Bureau news seven Marathi, Chandrapur.
लोकनेते कर्मवीर मासा कन्नमवार शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती सोहळा चंद्रपूर येथे संपन्न झाला. सदर कार्यक्रमास माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी उपस्थित राहिले आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून बेलदार समाज संघटनेच्या वतीने आम्ही त्यांना चंद्रपूर येथील शासकीय महाविद्यालयास कर्मवीर लोकनेते मासा कन्नमवार यांचे नाव देण्याची विनंती केली. सदर विनंतीचं मान ठेवून, आमच्या विनंतीस मान देऊन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काल महाराष्ट्र शासनाच्या जी आरमध्ये चंद्रपूर येथील शासकीय महाविद्यालयास कर्मवीर मासा कन्नमवार हे नाव दिले. त्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांचे शतश आभार व्यक्त करतो. बेलदार संघ संघटनेच्या वतीने मी त्यांचे परत एकदा आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं आणि मासा कन्नमवारांचं मूळ ह्या गावाशी असलेलं ऋणानुबंध यातून जपलं, त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो.